नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B.Ed अभ्यासक्रमासंदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर B.Ed अभ्यासक्रम 1 वर्षाचा होणार, तर असे अनेक व्हिडिओज यूट्यूबवरती व्हायरल होत आहेत. दोन वर्तमानपत्रातील जाहिराती देखील प्रसिद्ध होत आहेत. एक म्हणजे अशा प्रकारची मराठी बातमी आणि दुसरी म्हणजेच हिंदी वर्तमानपत्रातील बातमी. तर या संदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती घेणार आहोत. तर लक्षात घ्या, यावर्षी B.Ed अभ्यासक्रम 1 वर्षाचा होणार नाही आहे. शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून याची अंमलबजावणी होणार आहे. तर अशी माहिती या बातम्यांमध्ये देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, अजून अशी कोणतीही अधिकृत माहिती आणि GR देखील प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये किंवा 24-25 मध्ये जसं आहे तसंच B.Ed राहणार आहे. तर याच जाहिरातीमध्ये या ज्या बातम्या आलेल्या आहेत याच्यामध्ये देखील स्पष्ट सांगितलेलं आहे, शैक्षणिक वर्ष 26-27 पासून याची अंमलबजावणी होईल आणि सन 2025 मध्ये याचे फक्त नियम नियमावली येणार आहे. यावर्षी ज्यांना B.Ed करायचं आहे यांच्यामध्ये कोणता हा बदल होणार नाही. याचबरोबर हे B.Ed आहे 1 वर्षाचं होणार आहे, त्याचा फायदा कोणासाठी असणार आहे? तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आत्ता जे B.Ed आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी B.Ed अभ्यासक्रम बदलणार नाही आहे, 2च वर्षाचा अभ्यासक्रम राहणार आहे. याचबरोबर ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा अशा कॅन्डिडेटना 1 वर्षाचं B.Ed करता येईल. तर याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची 4 वर्षाची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असेल तर यांना हा 1 वर्षाचा B.Ed अभ्यासक्रम करता येणार आहे. म्हणजे जसं आहे तसंच असणार आहे. तर इतर कॅन्डिडेट जे आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे. परंतु लक्षात घ्या, अद्याप तरी B.Ed अभ्यासक्रमामध्ये बदल होणार नाही आहे. शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून याची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. केवळ वर्तमानपत्रामध्ये या जाहिरात आलेल्या आहेत, परंतु अधिकृत अशी कोणतीही सूचना आलेली नाही. त्यामुळे लक्षात घ्या, जोपर्यंत अधिकृत सूचना येत नाही आहे त्यामुळे अशा कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवता येणार नाही आहे. त्यामुळे B.Ed अभ्यासक्रमासंदर्भात अधिकृत नोटीस आल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जाईल. त्यामुळे अपेक्षित आहे यावर्षी तरी B.Ed अभ्यासक्रम कोणताही बदल होणार नाही आहे, जसं मागच्या वर्षी होतं तसंच असणार आहे. तर यासाठी अधिकृत माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही B.Ed अभ्यासक्रमाचे जे अभ्यास केंद्र आहेत येथे देखील कॉलेजमध्ये तुम्ही विचारणा करू शकता. तर याचबरोबर B.Ed अभ्यासक्रमासंदर्भात जर तुम्हाला खात्रीशीर माहिती मिळवायची असेल, अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत तुम्हाला प्रॉपर माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले व्हॉट्सअप ग्रुप देण्यात आले आहेत. आणि याचबरोबर लक्षात घ्या की आपल्या चॅनलवर संपूर्ण माहिती दिली जाते, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा. खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.